वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची भेट घेतली. काय नेमकं घडलंय आतमध्ये, काय आव्हान?
पुन्हा एकदा या नवीन मुस्लिम लीग म्हणजे एम I एमच्या नेत्यांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. पोलीस स्टेशन येथे निरंजन डावखरे, आमचे स्थानीय प्रमुख भगत साहेब, मी आम्ही तक्रार दिली आहे. पोलिसांनी मला माहिती दिली, पत्र दाखवलं की एम I एमच्या नेत्यांनी माफी मागितली आहे, पण ती माफी दिशाभूल करणारी आहे. एक तर खोटं सांगतात की आम्ही झाडं लावून हिरवगार करणार होतो. त्या भाषणात त्यांचा अर्थ जो एम I एमचा हा गुपित प्लान आहे, त्यांनी मालेगाव मधून सगळ्या हिंदूंना हाकललं, मानखुर्द मध्ये हंड्रेड पर्सेंट मुस्लिम झाले, आता मुंब्रामध्ये ऐंशी टक्के मुस्लिम, वीस टक्के हिंदू आहेत. त्या वीस टक्के हिंदूंना धमकी दिली होती. आता त्यांनी माफी मागितली, पण अशी माफी आम्हाला मान्य नाही की इतर धर्मियांचा भावना. मी पोलिसांना सांगितलं आहे, हिंदूंना धमकी दिली आहे, त्यांच्यावर कारवाई करावीच लागणार.
साहेब, मुंबईमध्ये जातीय सलोखा बिघडतोय असं चित्र दिसतंय का?
मुंब्रामध्ये जातीय सलोख्यासारखं राहिलंच नाही. त्यांनी हिंदूंना हाकलून काढलंय, धमक्या देऊन, मारून, त्यांनी जमीन बळकावून, एका बाजूला लव जिहाद, दुसऱ्या बाजूला लँड जिहाद, तिसऱ्या बाजूला वोट जिहाद, आणि उरलेला जिहाद आता पाच वर्षात पूर्ण करू. त्यांचं एक नॅशनल चित्र आहे. निवडणुकीच्या काळात पण त्यांचा अध्यक्ष ओवेसीनी पण सांगितलं होतं, अन्य नेत्यांनी सांगितलं होतं, एम I एमचा मुंबईचा उपाध्यक्षांनी सांगितलं. मी त्यावेळी सांगितलं की हिंदूचं जन्म प्रमाण वन पॉईंट थ्री आणि मुस्लिमांचं टू पॉईंट सिक्स, म्हणजे हिंदू परिवारात तेरा मुलं होतात, त्यावेळी तिथे सव्वीस. तर त्यांनी काय सांगितलं होतं, हम मुस्लिम महिला छब्बीस बच्चों को जन्म दे या छत्तीस किरीट सोमय्या के पेट में क्यों दुखता है? आणि एम I एमचं निवडणुकीत सूत्र होतं की मुंबई की महापौर बुरखावाली बनेगी. म्हणून हे हे त्यांचं लक्ष आहे की मुंब्रामधले उरलेले वीस टक्के हिंदूंना हाकलायचं आणि नंतर मुंबईला मुस्लिम मुंबई बनवायचं.
तर असं जरी असलं तरी अमरावती अमरावतीमध्ये पाहिलं तर भाजप आणि एमआय एकत्र असल्याचं चित्र दिसतंय अचलपूरमध्ये.
एम I एमचा सोबत कुठे, एम I म्हणजे नवीन मुस्लिम लीग, त्यांच्याबरोबर कुठे जाण्याचा प्रश्न नाही. जर भाजपचा कुठला कार्यकर्त्यांनी कुठे गोंधळ केला तर त्यांच्यावरही कारवाई होणार.
सर, शहर सहर शेख यांनी जे विधान केलेलं आहे त्यामध्ये ते म्हणतात की आम्ही वृक्षारोपण करतो आणि जर ते वृक्षारोपण करत असेल, हिरवळ वाढवत असेल, तर मग तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये येत आहे, कसं पाहायचं याकडे एकंदरीत?
मी तो व्हिडिओ आता पोलिसांना दिला, तिथं स्पष्ट भाषण आहे, कुठे वृक्षही नाही, झेंडाही नाही, काही नाही.
या अल्लाह, इंशाअल्लाह हम अगले पांच साल में पूरे मुंब्रा को हरा रंग से भर देंगे. आता हे ज्यावेळी किरीट सोमय्या मैदानात आया आला, ज्यावेळी सोशल मीडियामध्ये या संबंधात खूप प्रतिसाद उमटले, म्हणून हे त्यांनी सांगितलं की माझा वृक्ष होता आणि तरीही जर धार्मिक भावना दुखावल्या असेल तर माफी माफीचा प्रश्न नाही. त्यांनी हे केलं आहे, चॅलेंज दिले आहे, धमकी दिली आहे, कारवाई व्हायला हवी.
पोलिसांनी त्यांना एक नोटीस देखील बजावली होती, ती तुम्हाला मान्य नव्हती. त्या पोलिसांच्या नोटीसमध्ये अखेरीस होतं तरी काय?
पोलिसांची नोटीस आणि आलेलं उत्तर मी वाचलं, पोलिसांनी मला दाखवलं. त्यात अर्थात परत एकदा मस्ती करायचा प्रयत्न केला. आम्ही झाडं लावण्यासाठी म्हटलं होतं, पण तरीही जर इतर धर्मियांचा भावना दुखवल्या असेल तर मी माफी मागतो, असं नाही चालत.
जितेंद्र आव्हाड इथले आमदार आहेत, त्यांच्याबाबतचे सुद्धा जे व्हिडिओ आहेत ते सध्या व्हायरल होत आहेत, कसं पाहता येतं?
जितेंद्र आव्हाड आणि एम आय एमचं जर राजनैतिक भाषण असेल, भांडण असेल, ते राजनीतिक पद्धतीने पॉलिटिकल सिस्टम प्रमाणे त्यांनी आपसात निपटावं. पण त्यांनी मुंब्राला हिंदू मुक्त करण्याचा जो प्लॅन केला आहे तो देवेंद्र फडणवीस सरकार होऊ देणार नाही.
सर, हिंदी.